Hi guys, welcome to my mini blog. तर मी आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे मैद्याचे लाडू बनवते मी, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी इकडे अर्धा किलो मैदा घेतला आहे आणि त्याला बारीक गॅसवर छान असं भाजते, कारण त्याचं जी टेस्ट असते ना ते जायला पाहिजे म्हणून नॉर्मल भाजायचं आहे, जास्त पण नाही. आणि अर्धा किलो मैदा त्याला पावशेरच्या वरती तूप होतं, मी घरचं तूप होतं म्हणून मोजून नाही घेतलं, अंदाजाने घेते. फुलवाटी तूप घेतलं, त्यानंतर पिठी साखर पण त्याचं थोडं कमी, खोबरं, ड्रायफ्रूट्स, विलायची वगैरे. आणि भाजून झाला की त्याला परातीत काढून घेतलं आणि त्याच्यात मी आता टाकते ड्रायफ्रूट्स. आणि ड्रायफ्रूट्स वगैरे छान असे मिक्स करून घ्यायचे, मग साखर टाकायची, पिठी साखर. आणि ड्रायफ्रूट मिक्स झाले, थोडंसं गरमपणा कमी झाला, मग पिठी साखर टाकली आणि ती पण छान अशी मिक्स करून घेतली. आणि जेवढं हाताने सॉरी आधी चायटीने करून घेतलं, मग हाताला सहन होईल एवढं वाटलं ना की आता थोडं कमी झालं गरम असं, मग त्याला हाताने मिक्स केलं छान असं. आणि तूप नंतर कडक एकदम गरम करून घेतलं आणि मग त्याला थोडं थोडं टाकत गेली, एकच सोबत सगळं टाकलं नव्हतं मी, दोन वेळेस टाकलं. आणि ते गरम तूप होतं म्हणून मी ते व्यवस्थित हे करून घेतलं. नंतर हाताला सहन होईल असं झालं की त्याला छान असं मिक्स करायचं, असं दाबून ठेवायचं आणि थोडं थोडं करून करून मग ते लाडू बनवायचे. आणि तुम्ही बघू शकता किती इझी ते लाडू होता. आणि हे लाडू आहे तर लहान मुलांना खूप आवडतात, तुम्ही पण ट्राय करू शकता. खूपच मस्त अर्धा किलोच्या प्रमाणात बावीस लाडू झाले. आणि त्यासोबतच मी बनव बनवले होते खोबऱ्याचे लाडू, पण मी ही रेसिपी काही शूट केली नव्हती. तर हे पण लाडू छान होते. कसे वाटला हा आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. बाय.